अदानी उद्योग समूहाच्या वतीने अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिटच्या प्रकल्पाची जनसुनावणी आहे. वास्तविकता हा भाग हा ग्रामीण भाग असला तरी दाट लोकवस्तीचा आहे. या भागामध्ये सराउंडिंग एरिया जर पाहिला तर हरित पट्टा आहे. या भागामध्ये दोन नद्या आहेत की ज्या नद्या आज kalyan डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ किंवा ठाणे महानगरपालिका मुंबईला पाणी पुरवठा करतायत. या सिमेंट ग्राइंडिंगमुळे हे जलस्रोत आमचे प्रदूषित होणार आहे. या सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण होईल, हवा प्रदूषण होईल, त्यानंतर मानवी जीवनावरती परिणाम होऊन सर्वांना श्वसनाचे, त्वचेचे इतर आजार निर्माण होतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारं प्राणी जीवन नामशेष होईल. एवढंच नाही तर या भागात असणारी सजीव वनस्पती हीही नामशेष होईल. कारण सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून जे काही प्रदूषण होणार आहे ते सर्वसामान्य माणसांसाठी, त्याचप्रमाणे असणाऱ्या हरितपट्ट्यासाठी, जलस्रोतासाठी आणि प्राणी जीवनासाठी घातक आहे. आणि म्हणून म्हणून यासाठी या भागातील असणाऱ्या सर्वच नागरिकांचा, स्थानिक नागरिकांचा याला प्रचंड विरोध आहे आणि तो कायम आहे. वास्तविकता या भागातील अनेक कारखाने गेल्या काही वर्षामध्ये बंद झालेले आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे. परंतु सिमेंट ग्राइंडिंग कारखान्यामध्ये फक्त एकशे पंचावन्न लोकांना रोजगार मिळणार आहे. असा कारखान्याचा आम्हाला फायदा काय? त्याऐवजी माझी अशी मागणी आहे की आमच्या या भागामधलं जे काही पर्यावरण संतुलन आहे ते व्यवस्थित राहावं, आमचं जलस्रोत चांगले राहावेत, आमच्या या भागातली जी असणारी जैविक विविधता ती कायम टिकून राहावी, या भागातलं मानवी जीवन सुरळीत राहावं, यासाठी या भागामध्ये सिमेंट ग्राइंडिंग कारखान्याच्या ऐवजी जर I T park, agro food processing, automobile, engineering या अन्य प्रकारचे कारखाने आणले तर या भागामधलं संतुलन चांगलं राहील, मानवी जीवन सुरळीत होईल आणि रोजगार उपलब्ध होईल आणि शासनाला महसूलही मिळेल.
एन आर सी कंपनीत हे अंबुजा सिमेंटच्या संदर्भात ही जी जनसुनावणी घेण्यात आली, सर्व खरं तर हा सर्व खेळ दिसतो इथे. यांचा अगोदरच सगळं ठरलंय, जनसुनावणी फक्त नाटक हे करतायत. अच्छा, आणि यांच्याबरोबर जे महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे जे अधिकारी बसलेत, मुळात मी स्वतः नितीन निकम गेली दहा वर्ष अकरा वर्ष झाले उल्हास नदी बचावसाठी काम करतोय. आधीच उल्हास नदी आमची प्रदूषित आहे, त्याच्यात जर का हा सिमेंट कारखाना आला तर ही नदी आणखी प्रदूषित होईल. मुळात या एन आर सी कंपनीत अनेक गैरप्रकार झाले आहेत, इथल्या कामगारांची देणी देण्यात आलेली नाहीयेत. kalyan डोंबिवली महापालिकेची साधारण एकशे बेचाळीस कोटीची थकबाकी यांच्याकडे बाकी असतानाही यांच्या सर्व यांना मंजुरी मिळते.
याचा आज जनसुनावणी आलं, त्याचा आम्ही निषेध केलाय पण तिथून निघालो. आमचं म्हणणंच आहे की जर का या प्रकल्पामुळे आजूबाजूचे सर्व गावं, गावातल्या रहिवाशांना अनेक आजार होतील, अनेक त्वचारोग होतील, दमा असो, टीबी असो, कॅन्सर असो, असे आ- आ- लोकांना आजार होईल. इथली भात शेती असो, फळबागाची शेती असो, तिच्यावर हिचा परिणाम होणार आहे. बाजूलाच आंबिवली रेल्वे स्टेशन आहे. आज त्या रेल्वे रेल्वेमधनं हजारो प्रवासी प्रवास करतात. ते सर्व कुठे ना कुठे या प्रदूषणामुळे इफेक्ट होतील. दोन नद्या आहेत, उल्हास नदी, काळू नदी, दोन्ही या आधीच प्रदूषण आहे, त्यात आणखीन प्रदूषित, म्हणून याला विरोध म्हणून आम्ही आज इथं आलो व तिथं अ, दोन शब्द बोलून आम्ही निषेध करून बाहेर निघालो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अजितदादा गट या पक्षातर्फेही याचा जाहीर निषेध आहे व याच्यातर्फे पक्षातर्फेही आम्ही मोठ्या संख्येने आंदोलन करू.